पवित्रा आहे की तुम्ही जी असताना RSS ची जवळकी बांध लावताय, तिला थोडासा लगाम घाला, कारण RSS असणारा तुमचं सरकार उलटून पाडणार आहे, कूट करणार आहे. सांगतोय कोण? सरदार पटेल नेहरूंना सांगतोय. म्हणजे संविधान उलटून दाखवण्याच्या असणारी भाषा त्यावेळेस पासून चालू आहे. आणि म्हणून दुर्दैवाने मोदींना चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही. कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असता. कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते. परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे, कमजोर आहे आणि म्हणून म्हणून मोदीचं फावलंय अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे की आपण मोदींना माझं असणारं आव्हान आहे की आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे. वाचवण्याच्या भानगडीमध्ये पडता कामा नये. आपलं आंदोलन हे चालू राहील, आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटतंय. वेगवेगळ्या संघटना करतात आहेत, वेगवेगळे आंबेडकरी चळवळी करतात आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांचं आम्ही असताना स्वागत करतो, त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय. या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज अजरामर झाले अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आपण सगळेजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली, आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला, याबद्दल मी आपले सगळ्यांचे असताना धन्यवाद या ठिकाणी मानतो. आपला असताना आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असताना या ठिकाणी सांगता करतो आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असताना आम्ही इशारा देतो आहोत मनमानी कारभार जो चाललेला आहे, तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता, तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, हे लक्षात घ्या. त्यांच्यावरती इन्क्वायरी बसवू शकता अशी का, आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असणारा मांजर केलेला आहे याची सुद्धा मला जाणीव आहे. 9 वेळा मोदी मी माझी चौकशी केलेली आहे, मी 9 वेळा केलेली आहे. एक ऑफिसर आला आणि म्हटला, प्रकाशराव माझं प्रमोशन आहे, काहीतरी सांगणार. मी त्यांना म्हटलं, हे माझ्या आजोबांचं घर आहे, ही माझी प्रॉपर्टी आहे. आणि म्हटलं, ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाया प्यायला घालते, ही आणि घे पाठवून. आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही, तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाही आहे. आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो. आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागणी मान्य करणार नाही. या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे, तुम्ही देशाचं असणारं हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद आपली रस्त्यावरती आपण दाखवली पाहिजे, लाखोच्या संख्येने आपण दाखवली पाहिजे, तरच आपण आपले अधिकार या ठिकाणी शाबूत ठेवू शकतो. अन्यथा हे कधी हिसकावून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही, अशी परिस्थिती आहे. हा आक्रोश मोर्चा आज या ठिकाणीच थांबतो. आपण सगळ्यांनी शांततेने असताना घरी जायचं आहे. 2-4 दिवसाची आपण असताना वाट या ठिकाणी पाहणार आहोत की नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात आहेत. त्यांनी योग्य भूमिका घेतली नाही तर आम्ही रस्त्यावरती आहोत हे लक्षात घ्या.
रस्ता हा, रस्ता हा, हा रस्ता हा, रस्ता हा, रस्ता हा तो आम्ही कधीही कॅप्चर करू एवढं सांगून देतो. आणि आज या ठिकाणी हा आक्रोश मोर्चा आपण विसर्जित करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा पाहिजे. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? आंबेडकर,
पत्ता कडवा है, पाऊस पडला गाराचा.
अक्षरशः विकृती असतील त्यांनी समोर यावं.
स्वच्छताई पुढे आहेत का मागे? शिर्डीवाले.
त्यांना जागा दे यायला.
तिथे.
संविधान प्रेमी, बाबासाहेबांचा प्रेमी बेदरून आहे. एवढी वर्ष झाली ज्या जाती व्यवस्था विरोधात आम्हाला माणसांमध्ये आणण्यासाठी संघर्ष आमच्या बापाने केला, त्या बापाच्या नावाची आजही हालत या लोकांनी त्यांचं धिक्कार असू. आज आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला एकमेकांना हे लक्षात घ्यायचं, या पुढच्या कुठल्याही राजकारणामध्ये काही झालं तर आंबेडकरांच्या नावाला जर कोणी पुन्हा हात घातला तर त्याला काय करायचं? हा काय फक्त हल्ला आहे का आंबेडकरांवर?
समतेसाठी, न्यायासाठी, विषमतेच्या विरोधात लढणाऱ्या प्रत्येक योद्ध्याचा तो अपमान आहे हे समजून आपल्याला काम करावं लागणार आहे. काय म्हणतात आंबेडकर आंबेडकर, अरे बघा आंबेडकरांच्या एका नावाने किती लोकांना एकत्र आणलं. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. या सत्तेचा माज तुम्हाला सगळ्यांना चढलाय ना, तो सत्ता ही हस्ती तुम्हाला या आंबेडकरांमुळे झाली, विसरू नका. आधी केल्याशिवाय राहणार नाही. या देशाचा युवक तुम्हाला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. एका बाजूला म्हणायचं आम्ही संविधानाचा आदर करतो, संविधानाची मंदिरं बांधत फिरले सगळीकडे, आणि एका बाजूला ज्यांनी संविधान दिलं त्याच्या नावाला एवढं तिटकारा कशासाठी, याचं उत्तर परत द्यायला पाहिजे. अमित शहाचा राजीनामा हा मिळालाच पाहिजे. अमित शहाचा राजीनामा कोणीही जायचं नाही जोपर्यंत देशाचे गृहमंत्री तिकडे देशातही असेल आणि महाराष्ट्राचं काय चाललंय हे आपण बघत आहोत. एकदा आंबेडकर चढला पुन्हा परभणीला कोण गेले? सूर्यवंशीचा मृतदेह जाऊ देत नाही, कोणी कोणी नेला तरी त्या नावाची अलर्जी होते. लाज वाटते थोडीशी तुम्हाला. परवा आमच्या नवीन मुख्यमंत्र्यांनी शपथविधीमध्ये शपथ घेतली, तेव्हा भाषणामध्ये किती वेळा नाव घेतलं आंबेडकरांचं? 4 वेळा. तुमची भाषण आंबेडकरांच्या नावाशिवाय पूर्ण होत नाही. तरी पण त्या नावाचा तुम्हाला एवढा राग कशाला हे आम्हाला कळतं, आणि तो राग आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगते.
तडीपारचं करायचं काय? अमित शहाचा राजीनामा मिळालाच पाहिजे. अमित शहाचा राजीनामा मिळालाच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
अरे, हे तर टकल्याचा फोटो ठेवला खाली.
बहुजन आघाडीचा,
अरे, तडीपारचा फोटो खाली ठेवा, आंबेडकरांच्या खाली ठेवा, इथे लायकीच नाही झाले. ठेवा खाली.
अमित शाह भडवा है.
काय आलं माईक? अमित शाह भडवा आहे. साहेबांचं आहे. असं बोलला भावा, तुझ्या आधी कधी चांगलं दिली असती. काय मला तर साधा असं कोणाला करते काय? पहिलं बोलायचं भावा. मला कोणतरी कार्ड दाखवलं. काय माहिती. डायरेक्ट बोलायचं साहेबांचा मोबाईल आहे. अमित शाह भडवा आहे.
परंतु सर्वप्रथम बाबासाहेबांना, सर्व महामानवांना, महामातांना विनंती अभिवादन करून
बंद वाटतंय भाऊ, बंद आवाज.
आभार मी फक्त 2 मिनिटच आपले घेणार आहे. जवळपास बाबासाहेबांना जाऊन देखील 75 वर्ष झालेली आहेत आणि या 75 वर्ष झाल्यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यांना रात्री सुमारे झोपू देत नाही. उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है. उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है. जिंदा हो अगर तो जिंदा नजर आना भी जरूरी है. सर्वप्रथम.